वन हक्क व गायरान जमीन वाटप, बुलढाण्यातील शेतकऱ्यांचे आंदोलन. बुलढाण्यातील भूमिहीन शेतकरी आणि शेतमजुरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन केले. या आंदोलनात भूमिहीन शेतकऱ्यांचे वन हक्क, गायरान जमिनी वाटप आणि 1990 पूर्वीच्या फड महसूल विभागाच्या जमिनींबाबतच्या मागण्या मांडण्यात आल्या. भूमिहीनांना जमिनींचे पट्टे वाटप करण्याची मागणी करत या आंदोलनाचं नेतृत्व के.जी. शाह यांच्या भूमी हक्क परिषदेने केलं आहे. या परिषदेच्या मागण्या स्पष्ट आहेत. 1990 पूर्वीची वनफड महसूल विभागाची जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर केली जावी आणि रद्द केलेल्या दाव्यांचे पुनरावलोकन करण्यात यावे.
अधिवेशन 2024 मध्ये केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करण्यात यावी ही आपली मागणी होती. या मागणीच्या संदर्भात 4 वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या सहीनं आपल्याला त्या ठिकाणी पत्र मिळणार आहे आणि पत्र मिळाल्यानंतर हे मुंबईच्या मंत्रालयाच्या लेवलची मागणी असल्यामुळे, मुख्यमंत्र्यांच्या अधीनस्थ असल्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा शिष्टमंडळ मुंबईला तिकडचं आदेश मिळाल्यानंतर ते घेऊन जाणार आहे आणि त्या पत्रावरती मंत्रालयाचा आदेश झाल्यानंतर जे काही वन जमिनीचे जे पट्टे नामंजूर करण्यात आलेले आहे ते मंजूर करण्याची कारवाई होईल आणि जे 1990 पूर्वीचं गायरान जमिनीचं अतिक्रमण आहे.